नमस्कार, पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. एकोणतीस ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील हे मुंबई येथे आंदोलन करणार आहे. त्यासाठी महाराष्ट्रातून अनेक नेत्यांचा त्यांना पाठिंबा भेटत आहे. त्यातच दोन दिवसापूर्वी प्रकाश सोळंके यांनी फेसबुकच्या माध्यमातून एक पोस्ट केली होती. त्यातून त्यांनी मराठा समाजाला मी मुंबईला येतोय, तुम्ही पण या असा संदेश दिला होता. त्यातच आज बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी शासनाकडे एक मागणी केली आहे. त्यामुळे त्यांनी म्हटलंय की मनोज जरांगे पाटील यांचा ताफा हा मुंबई येथे जाणार आहे. त्यासाठी महाराष्ट्रातून अनेक मोठा मराठा समाज हा मुंबईकडे जाणार आहे. या समाजासाठी मुंबईला जाणारे सर्व टोल जे आहेत ते माफ करण्यात यावेत अशी विनंती आहे ती बजरंग बाप्पा सोनवणे यांनी केली आहे. त्याचबरोबर मराठवाड्यातील अनेक खासदारांचा मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा आहे. त्यामुळे येत्या एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये मोठे आंदोलन होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्याचबरोबर आपल्याला काय वाटते, आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारच्या दररोज viral batmya बघण्यासाठी आपल्या viral batmi या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.